आपण बघितलं काय होतंय शिर्डी मतदारसंघामध्ये. पण खासदार वाकचौरे हे जरी शिवसेनेचे खासदार असले तरी मुळात ते विखे पाटलांच्या पाठिंब्यावरच निवडून आले होते. गेल्या वेळेला जेव्हा रामदास आठवलेंचा या मतदारसंघातून पराभव झाला तेव्हा विखे पाटलांवर हा आरोपही झाला होता शिवसेनेच्या उमेदवाराला मदत केल्याचा. याचा अर्थ मूळचा विखे पाटलांचा उमेदवार आता त्यांच्याकडेच परतलाय. बघूया आणखी एक पक्षांतर.
आणखीन एक महत्वाची बातमी आपण बघणार आहोत, कारण आनंद परांजपे यांच्या पाठोपाठ आता परभणीचे शिवसेनेचे ॲडव्होकेट गणेश दुधगावकर हे सुद्धा आता राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत अशी बातमी कळते. दुधगावकर लवकरच पक्षात प्रवेश करतील असं राष्ट्रवादीनं जाहीरही केलंय. गेल्या वर्षभरापासून दुधगावकर राष्ट्रवादीच्या संपर्कात होते, पण त्यांना शिवसेनेकडून पुन्हा उमेदवारी नाकारली गेली आणि त्यामुळे त्यांनी आता आपला मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेसकडे वळवलेला आहे. कदाचित राष्ट्रवादीकडून त्यांना लगेच विधान परिषदेची आमदारकी सुद्धा दिली जाऊ शकते, पण त्याआधी औरंगाबादमध्ये दरम्यानच्या काळात झालेल्या शिवसेनेच्या विभागीय बैठकीला गणेश दुधगावकर यांनी दांडी मारलेली होती. विशेष म्हणजे ही बैठक पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत झाली होती आणि त्याचवेळी दुधगावकर पक्ष नेतृत्वावर नाराज आहेत हे स्पष्ट झालं होतं.
जर एखाद्या पक्षाला जमत नसेल, ते सांगताय की आमच्याकडे लोकशाही आहेत नाही, आम्ही ठोकशाहीने पक्ष चालवतो, त्यामुळे लोक त्यांना सोडून निघाले. शिवबंधन बांधताय, गंडेडोरे बांधताय, तरी ते तोडून लोक पक्ष सोडताय. आता परांजपे तर अगोदरपासून आमच्या संपर्कात होते, आता उघडपणे ते जाहीर करणार आहे. वाकचौरे पण शिवसेना सोडून काँग्रेसच्या वाटेला लागलेलेच आहे आणि दुधगावकर साहेब पण आमच्याकडे येणार आहे, त्याच्या पण पक्ष प्रवेश सोहळा आगामी काळात होणार आहे. त्या भीतीमुळे आणखीन लोक पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहे, त्यासाठी चिडून त्यांनी या प्रकारचा उद्गार केलेला आहे.
एकूण निवडणुका आल्या की पक्षांतराच्या या कावळ्याच्या छत्र्याही वेगाने उगवतात हे आपण पाहतोय. पण आपल्या सोबत आता आहे आपली ना.